नमस्कार, आज आपण करणार आहोत हाडांच्या मजबूतीसाठी खारी खोबरं आणि डिंकाचे लाडू. तर मी अर्धा किलो खारीक घेतली आहे. ती पूर्ण अशी व्यवस्थित वरवंट्याने टेचून त्याच्या बिया मी बाजूला काढून घेतल्यात आणि पाठीमागचा जो कडक भाग असतो तोही आपण काढून घेतला आहे आणि अशा प्रकारे आपण खारीक पहिली फोडून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये कशा कशाचा वापर केला आहे ते पाहूया. तर मी घेतलेले आहे बदाम, सुकं खोबरं, त्यानंतर गूळ, काजू, मेथीची पावडर करून घेतली आहे. आपण यासाठी मखाना आणि थोडंसं अळी वापरणार आहोत आणि यासाठी आपण एक ओला नारळही घेणार आहोत. तर मी मखाना भाजून तो मिक्सरला असा थोडासा जाडसर वाटून घेतलेला आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये डिंक तळण्यासाठी आपल्याला तूप घ्यायचे आहे. तर तूप छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला डिंक जो आहे तो पूर्ण तुपामध्ये असा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला खाताना चिवट लागला नाही पाहिजे. तर तो असा व्यवस्थित डीप फ्राय झाला पाहिजे. तर तूप आपलं गरम झाले, आपण डिंकही तळून घेणार आहोत आणि आपण मिक्सरला खारीकही बारीक करून घेणार आहोत. खारीक अगदी सॉफ्ट आहे, त्यामुळे ती पटकन मिक्सरला दळली जाईल. ती कधीकधी जास्त कडक आणि जर तुम्ही तुकडे मोठे ठेवले तर ब्लेड तुटण्याची शक्यता असते. तुम्हाला बाहेरूनही खारीक दळून मिळते, पण मी आत्ता घरीच दळलेली आहे आणि पाहू शकता एकदम बारीक दळली. आपण यासोबत खारीक दळताना थोडंसं खोबऱ्याचा वापर करायचा, म्हणजे खारीक पटकन दळली जाते. आणि शक्यतो हातावर जितके बारीक तुकडे करता येईल तेवढे बारीक तुकडे मी असे वरवंट्याने आधी टेचून घेऊन मग काढले, तुम्हाला दाखवले मी. आता आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि आता आपण यावर डिंक असा छान तळून घेतलेला आहे. भरपूर प्रमाणात तो फुलतो असा छान आणि जितका चांगला तो तळला जातो तितका तो आतूनही चांगला असा खुसखुशीत होतो. जर तुम्ही तळायला घाई केली, व्यवस्थित तळला नाही किंवा तुपाचं प्रमाण जर कमी वापरलं तर आतमधून डिंक चिकट राहतो. त्यामुळं डिंक तळताना तुपाचा वापर व्यवस्थित करा, जेणेकरून आपले डीप फ्राय होऊन डिंक तळून निघेल. तर आता आपला छान असा डिंक मी पहिला घाणा तळून घेतला आहे. अजून आपला डिंक बाकी आहे. शक्यतो थोडा थोडा करूनच तळा, म्हणजे तो छान मोकळा व्यवस्थित फुलतो आणि आपला तो व्यवस्थित तळलाही जातो. तुम्ही असा अंदाज घेऊन तो थोडा थोड्या प्रमाणातच टाका. मी असं दोन ते तीन वेळा हा डिंक आता तळून घेणार आहे.
तर अंदाजे मी याला अर्धा किलो खारीक आणि पाव किलो डिंक घेतला आहे, पाव किलो बदाम घेतलेत, पाव किलो काजू वापरले, पाव किलो मखाणा घेतला आहे आणि अगदी थोड्या प्रमाणात मी मेथी घेतली, कारण लाडू जर कडू झाले तर मग छोट्या मुली खात नाही. तर मी सगळ्यांसाठी बनवत आहे म्हणून मी आता ते थोडासाच वापर केलेला आहे. पण जर तुम्हाला असं कंबरदुखी वगैरे त्रास असेल तर मेथीचा वापर जरूर करा, खूप चांगले होतात मेथीचे लाडू. आता हे लाडू सगळ्यांसाठी बनवले आहेत त्यामुळे मी मेथीचा वापर कमी केला आहे. आता मी मिक्सरला बदामही असे मोठ्या आकारात जाडसर वाटून घेतले. त्यानंतर आपण जो डिंक तळून घेतला आहे तो थंड करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो बारीक करून घ्यायचा आहे. मी एक नारळ घेतला, नारळातलं आतलं पाणी आटलेलं होतं, म्हणजे तो असा सुक्का झालेला नारळ होता, तो मी किसून घेतला आहे. आपला डिंकही आता छान असा बघा तुम्ही वाटून झाला आहे. मी आता तुम्हाला परातीत काढून दाखवते तो. इतक्या प्रमाणात, अगदी थोड्या प्रमाणात असं दाताला आपल्याला टच टच लागेल असा तो आपल्याला ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे मी आता डिंक सर्व काढून घेते आणि उरलेला डिंकही आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. अतिशय सुरेख असे हे चवीला लाडू लागतात आणि आरोग्यासाठी आपल्याला खूपच चांगले आहे, हाडाच्या मजबूतीसाठी किंवा जर तुम्हाला वाताचा त्रास होत असेल तर डिंकाचा वापर केल्याने तोही कमी होतो. आणि रोज सकाळी नियमितपणे तुम्ही याचा छोटा लाडू जरी खाल्ला तरी त्याचा आपल्याला लगेच पंधरा वीस दिवसात रिझल्ट दिसतो. आमच्याकडे डिलेवरी बाईसाठी असे लाडू बनवले जातात. तुपाचं प्रमाण तुम्हाला हवं तसं घाला. जर तुम्हाला हे लाडू पाकात करायचे असेल तर तुम्ही पाकातही करू शकता किंवा तुम्हाला सुक्कं ठेवायचं असेल डब्यात धरून भरून तरीही तुम्ही ते असं मोकळं सगळं एकत्र करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता.
Wow!
आता आपण घेतलेला आहे एक नारळ खोबरं किसून, त्यानंतर पूर्ण मी डिंक बारीक वाटून घेतला आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहे खारीक बारीक करून. आता मी जी ड्रायफ्रूट घेतलेले आहे किंवा जी मखाना पावडर ते सगळं व्यवस्थित मी तुपाच्याच कढईमध्ये तूप माझा डिंक झाल्यावरती मी तूप गाळून बाजूला घेतलं ते आणि त्याच कढईमध्ये मी हे सगळं व्यवस्थित असं थोडंसं फ्राय करून घेते की जेणेकरून त्याला थोडासा असा एक क्रिस्पीपणा येईल आणि आपले लाडूला टेस्टही वाढेल. याच्याचमध्ये मी मेथीची पुडही घालणार आहे, म्हणजे तीही छान मिक्स होईल. आणि असे मी ड्रायफ्रूटचा कूट सगळा छान भाजून घेतला. तुम्ही आधीही हवं तर ड्रायफ्रूट असे तळून घेऊन कापही घालू शकता, पण आता मी सर्व मिक्सरला बारीक केलं म्हणजे एकजीव होऊन जातं लाडूमध्ये आणि व्यवस्थित ते खाल्ल्याही जातं.
तर आता मी ही मेथीची पूड मी अशी एकदम करून ठेवलेली आहे. तर दोन चमचे अंदाजे मी मेथी पूड घालून घेतली आणि छान आता हे मिश्रण भाजून झाले. ते आता मी सर्व हे एकत्र मिक्स करून घेतलं. तर छान त्या डिंकाला असं तूप आहे आणि गूळ आपण किसून घेतला आहे तो मिक्स करून घ्यायचा आणि सर्व असं छान एकत्र करून एका डब्यात भरा. आणि जर तुम्हाला लाडू वळायचे असेल तर एका टोपामध्ये तूप घेऊन त्यामध्ये गूळ घालून पाक बनवायचा आणि मग पाकामध्ये हे मिश्रण टाकायचे आणि त्याचे लाडू लाडू वळून घ्यायचे. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही ही करू शकता. तर रेसिपी आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
बेलचे बटन दाबून सबस्क्राईब करा.